डायरेक्ट दोन तुकडे.
जय जय. ठीक आहे, ती गेली. आता ये ए वाली येईल. नमस्कार मित्रांनो, माझं हा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आपण फिरायला जाणार, कुठे कुठे जाणार आहे का?
वनी दिंडोरी.
ॲक्च्युली मी विसरलेलो म्हणून मी असं बोललो. तर आपल्याला हम्म, तर आपल्याला तर जायचं आहे.
तू कधी पण विसरतो.
ॲक्च्युली तर मी ब्लॉग करतो म्हणून हिला काय बोललो नाही मी. ॲक्च्युली आपल्याला जायचं आहे, आपल्याला आता गाडी पण आहे, कुकीला कुकी पण येते आपल्यासोबत. तेव्हा तिथे कुकी आहे आणि आपल्याला नारळ पण फोडायचं, तुम्हाला दाखवतो सगळं.
खाली आ कुकी. बापरे, जायचं.
खूप जण आहे, मग या काय होतं.
कुकी.
चाललेलं आहे, बघूया कसं होतंय. हे का सृष्टीने समृद्धीने हे मग घातलेलं आहे. नकुल, मी, यस, आम्ही हे सगळ्यांनी सेम घातलेलं आहे. तर बघूया कुठची गाडी आहे. हे का ही व्हॅन आहे, ही व्हॅन आहे कुठची? हीच आहे ना, ट्रॅव्हल्सच आहे.
ड्रायव्हर.
हिचे तर आपल्याला बसायचं आहे. बघूया, नाश्ता पण करूया फुल. आम्ही नाश्ता पण नाही केलेला.
ए, लास्टला बसायचं आपण.
ते का मॅचिंग मॅचिंग मॅचिंग.
सगळी मॅचिंग झाली गाडी. सगळ्यांनी विनिंग केली आहे. चला.
हा, नारळ पण फोडायचं आपल्याला. तो पहिल्याच येतच फुटायला पाहिजे. बुटं काढायला लागतील.
हे इथे गाडी जवळ.
हे बुटं काढायला लागतील मला.
चला, आम्ही जाऊन बसतो. तर बाजू कुकी आपण जाऊन बसू. ये बेटा, जायचं कुकी, जायचं जायचं गाडीत बसायचं तुला. कुकी जायचं तुला, जायचं जायचं जाणे का नीचे.
डायरेक्ट दोन तुकडे. डायरेक्ट दोन तुकडे आले एका फटक्यात. मंगल मूर्ती. आपण जाऊया, निघालोय आपण. आता मावशी आलेली
कुकरच जाईल घर.
मावशी आलेली आता. ठेव रे मावशी बरं आता आलेले दोघं. मोरया. आमचं बोलून झालं पहिलेच.
जय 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 जय. चला आपण निघालोय, बघूया. तर मित्रांनो, इथे आम्ही बसलेलो आहे. इथे पूर्ण असं लेटून मोठं बसलेलो आहे. तर बघूया काय होतं. ते गाणे लावले पाहिजे, कॉपीराईट येईल फोनचं म्हणून. तर बघा, इथे प्रीतम आहे, इथे बसलाय.
जाऊन आली मागच्याच महिन्यात.
इथे मम्मी बसली आहे, मावशी बसली आहे, आई बसली आहे, आजी, दोन्ही आजी बसलेल्या आहेत.
हम्म.
आणि बघा, या दोघींनी पण दोघींनी पण सेम घातलंय.
पडलं नसतं तर.
बाबा बसलेत आणि आम्ही तिघांनी सेम घेतलेले. यस, नकुल, मी आणि आर्यन वाणी. आपल्याला चाललोय, गेला, बघूया कसं होतंय, बघूया. काय इथे सगळ्यांना आपण सगळे उतरले, कुकी पण उतरलेली तिथे. आपल्याला डि- अरे दिंडोरीला आलं स्वामींच्या केंद्रात. स्वामीच्या केंद्रातून ते दर्शन करून मग आपल्याला वणीला जायचे. बघूया कधी
ए चला पटकन.
हळूहळू हळू चालत जाऊया, बघूया. ते आपल्याला जेव्हा नाश्ता पण करायचा, नाश्ता पण नाही केला अजून. तर आपल्याला इथे आलेले श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र दिंडोरी, स्वामींच्या दर्शनाला आलेलो आहे आपण. त्यानंतर आपल्याला इथे जायचे.
हम्म.
हो, इथे इथे तिथे पाणी आहे, थंड थंड गार गार पाणी.
हा बोल मम्मी.
ते दहा रुपयाला लाडू आहे, दहा रुपयाला एक, दोन, तीन, दोन, पाच लाडू घेतलेले आहेत दहा रुपये. हा प्रसाद दहा रुपयाला आहे.
पिशवी द्या इथे हिरवी.
दहा रुपयाला प्रसाद आपण खाऊन बघूया कसं आहे. हे लाडू आहे, लाडू भाई खोबरच आहे, मस्त.
पण चाललेलं स्वामींच्या मम्मीने काय काय घेतलेलं, मम्मीने पिरामिड पण घेतलेलं बघा, एवढा मोठा पिरामिड घेतलेला आहे.
ए झाली ना, यांचं दर्शन झालं का?
तू कुठे ठेवशील मम्मी पिरामिड?
तुझ्या डोक्यावर.
चला.
<laughs> का मला बुद्धी आहे.
म्हणजे तेच.
तर पाठीमागे बसलोय आणि कुकीला मी आम्ही पाठीमागे बसायला घेतलेलं आहे. चालू आहे. मी ॲक्च्युली छोटी छोटी क्लिप का घेतो, कारण की ब्लॉग मोठा होतो म्हणून छोटी छोटी क्लिप घेतो, कारण की आपल्याला अजून नाश्ता पण करायचं, जेवण पण करायचं, पूर्ण अजून एन्जॉय पण करायचं, अजून फुल मोठा ब्लॉग होईल म्हणून म्हणून करतो मी हे सगळं. आणि आपल्याला इथे गाणे लावायचे तर कॉपीराईट पण येतात, कॉपीराईट काय काय होतं नाही एवढी रिस्क नाही घेत मी. हे सगळे बघा, दोघं पबजी फ्री फायर खेळत आहे, लाल नाही वाटत त्यांना.
पाय पड वटीनंतर वटीनंतर
हा, ते उघडताय ना, ते देवीचं उघडताय, नैवेद्य काय वरून एकदाच घे, नैवेद्य देत आहे का?
तर मित्रांनो आपण आता छोटी वणीला आलेलो आहे. मग दाखवतो मी कसं आहे. आपल्याला मोठ्या वणीला पण जायचं आहे, बघूया मग दाखवतो मी. तर मित्रांनो ते वगैरे इथे सृष्टी आणि समृद्धी गपचूप खातात इथे. मी गपचूप खायला आणलेले, गपचूप खात आहे आणि आपण इथे शूटिंग करतो मी असं.
हावरेवानी खाते, आम्हाला द्यायचं नाही म्हणून.
हा नाही हवरवणी इथे खात आहे, त्यांना वाटलं काय ना आम्हाला काय माहिती नाही, गपचूप इथे बस बसणार खाणार. तर मित्रांनो बघा इथे आपण इथे पण आता जेवायला बस बसणार आहे, कारण की वणीला ते जायचंय वरती. तर आम्ही नाश्ता पण नाही केलेला, हा नाश्ता करूया त्यासाठी. काय जेवायला बसतोय, घरून जेवण आणलेलं आहे. चपाती आहे, खिचडी आहे, बटाटे भाजी. मला हे पण पाहिजे खिचडी. सगळे मी जेवायला बसले पाहिजे. खाऊ बघूया बाहेर. कुठची चटणी आहे का? अरे फुल पण आलं माझं बघा, ते फुल खाऊ.
अगं तू देत नाही ना.
अरुण दादा.
जेवतोय आता सगळ्यांना सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. मोस्टली तर प्रीतमचं पण जेवण झालेलं आहे. प्रीतम बाय पण तिथे हात होतो आता. हे दे माझी दे.
इकडे सगळे बसलेले.
म्हणून आम्ही तुला फोन करत होतो काय लवकर बंद कर, लवकर बंद कर.
वरून तू जेवतोय का?
हो, तू जशी काही जेवत नाही.
मी पण जेवलीये.
ए रस्ता दे ग. जेवण झालेलं आहे. गोळ्या बिस्तर बांधलं त्याच्या आपल्याला.
हा असं. बघ, आज आली तुझ्याकडे पडली बघ, तू सांभाळतो का?
हे मावशी म्हणे, मावशी आई. हो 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 दिसतात दिसतात तुम्ही. <laughs> चला,
ये ये इकडे साईडला ये.
आर्यन भाई जिंदाबाद. मम्मी
इकडे साईडला ये, साईडला ये.
आजी तर बसलेली आहे. जाऊया आता.
आणि लक्ष्मीचं लक्ष्मीनी बाण केला तर त्याचा होले.
तिथे होल दिसते ना तुम्हाला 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 बोलायचं असेल तर हे येते, झाडे येते. तिथे होल तिथे ते गाड्या चालल्या तिथे डोंगरावर गाड्या चालल्या तिथे जायचं वाटतं ना.
हा, तिकडून जायचंय ना.
तिथे माकडं पण असतात. पण हे जे हे दोन हे दोन दोन माकडे तर कमी नाही. आपण जाऊया तिथे.
काय काय बोलला?
आता बघा, आता आपण डोंगरावर चढतोय भाई.
बसतो काय इथं?
नाही, डोंगरावर चढतोय आपण हळूहळू, वरती आपण चढतोय. ते वळण खूप येते आणि माकड पण खूप आहेत.
त्याला बाग त्याच्या
ते इथे घाट आहे बघा. ते मी कसं तरी पकडलंय, असं पकडून पक पकडलेलं आहे, असं पकडलेलं आहे मी.
तो त्याच्या मागे लागू नका, वाढेल तो बरोबर.
ते वरती आपल्या डोंगरावर जायचं तिथे.
हा रोपवे ते रोपवे रोपवे डायरेक्ट वरती जातं. आणि आमचा विचार चालू आहे रोपवेने जायचा. रोपवे जायचा विचार चालू आहे कारण की इथे ऊन खूप आहे. येताना मग चालत असं बघूया.
मित्रांनो.
ते छोटं बनवलेलं आहे वणीचं. आपण रोपवेला जातो तेव्हा केलंय. इथे रोपवेचा रस्ता आहे. संगीत कुठे आपण इथून झिकझॅक झिकझॅक चाललोय, इथून असं तिथून तसं. इथे आपण झिकझॅक पण चाललेलो आहे. तर इथून आपण रोपवे चाललेलो आहे. आणि इथे इथे सगळे इथे घ्यायला पण, शॉपिंग करायला पण आहे. तिथे पण करतो होतो शॉपिंग. चाललो आपण. ऍक्च्युली रोपवेला एवढी गर्दी नाही, चालत जायला खूप गर्दी आहे. प्रीतम गेलेला, प्रीतम पण आता परत येतोय. प्रीतम पण परत येतो, बघूया काय होतं. पूर्ण ब्लॉग होता, पूर्ण ब्लॉग. गर्दी पण आहे आता सध्या तर, बघूया. तर आता आपण इथे चाललोय. मम्मी पटकन पटकन बोलते,
चाल रे तुका मागे काला जात असतो रे मागा.
आपल्याला लवकर जायचंय कारण की घरी लवकर जायचं मम्मी. लाईट लेट होईल, टाइमपास केला तर खूप लेट होईल. गर्दी पण खूप आहे इथे, चढायला अजून जास्त गर्दी आहे, म्हणून आम्ही असं आलो. बघूया काय होतंय. तिथे सगळे बसलेले आहेत, आई, मम्मी, आजी, मावशी सगळे बसलेले आहेत. आणि प्रीतम ते परत येत आहे, प्रीतम ते परत येत आहे आता. रोपवेच्या लाईन बसलो, रोपवेचा. बघूया आता काय होतं. आम्ही आता इथे गर्दीत आहे, तिथे ते रोपवे आहे, त्याला जाऊन ते वरती आता तुम्हाला दाखवतो मी, ते चालू आहे, दाखवतो. इथे पण गर्दी आहे.
बघूया असं आहे. आणि बघा, हे आता वरती जाईल आपली ते आपल्या ए ए वरून जायचे, ही बी मध्ये बी वाली आहे. त्या साईडने इथून सगळे उतरताय, त्या साईडने बसताय. इथं बसल्या वरती गेलो तो वरती थोडा हळूहळू इथे इथून कसे तुम्हाला दाखवतो. त्याच्यानंतर आतमध्ये आतमधून आपण बसतो तर दाखवतो. त्या गेली, ठीक आहे, ती गेली. आता ए ए वाली आहे, ती यायला बघूया. तर आता आलेली आपल्याला या- याच्यामध्ये बसायचं. तर इथे आता पूर्ण वायर आहे तिथून बघा. हे बघा. तुम्हाला मागाशी दाखवले. आता इथे आपल्याला बसायचे.
काम झालं ना, ती घाईत असती.
ते वरती असं आहे, वरती असं आहे ते. बघूया.
मला काय वाटलं की आपण एसी पाहिजे तर एसी बघा.
बघा इथे
ते पूर्ण भरल्याशिवाय थोडी.
इथे समोरच एसी आहे बाहेर. आगे अपना एसी है अपन को. समोरच एसी आहे. आणि आता इथे बसलोय.
ए, दरवाजा लाव, दरवाजा लाव.
ऑटोमॅटिक आहे ते. ते इथे इथे आजी आजी आई, मम्मी, मावशी, बाबा हा सगळे आले. बघा वरती गेला. हळूहळू तुम्हाला इथून दाखवतो. हे आता पण
हे बघ ना, हे बघ डोंगर.
चाललोय वरती हळूहळू.
मग हे बघ डोंगर कसा दिसतो.
हळूहळू आपण लगेच पाच मिनिटं पोहोचू, पाच मिनिटं.
आपल्या दाखवते
हे काय मंदिर आहे,
पायऱ्या पायऱ्या आणि मंदिर इथं वरती पायऱ्या.
मंदिर वरती आहे.
मंदिर वरती वरती.
हे हे आहे. वरतून बघा कसं दिसतंय एकदम. शूट आता काढायचं आहे आपल्याला. अरे आपण बसू का आपण? नाही, अजून नाही बसलोय.
स्टॉप.
बघा इथे आम्ही थांबलोय. इथे पण गर्दीच आहे, गर्दी आहे इथे. पण इथे बघा पटकन दर्शन कसं होतं. अं, प्रीतम ते पण प्रीतम ते पण इथेच आहे, म्हणजे ते पण थांबलेत, ते पण लाईनीत आहे, पण ते खूप खालती आहे. बघूया असं लवकर दर्शन करून आपण जाऊया. बघा, इथे माकडं पण असं माकडं बघा.
इथे पण एक आहे, इथे पण एक माकड खातोय. ते वरती पण एक आहे. तो माकडा माकडा आहे इथे. ते बघा, ते बघा, फिरतोय तो.
चला पुढं.
डोंगर बघतोय का? हा बघा, हे डोंगर आहे, देव आहे. आपलं दर्शन झालेलं आहे पण बघा तर मित्रांनो, सृष्टी ते खालती बसलेले कुकीला घेऊन. अरे पण खालती आलेलो आहे, नेलंच नाही हा. तर आता पण खालती आलेलो आहे अजून, बघूया आता ते जायचं ते. तर मी ब्लॉग आता मी एंड करेन, नंतर नंतर एंड करेन, बघूया.